एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते. जलजीवन मिशनची पोलखोल, सरकारकडे तब्बल पस्तीस हजार कोटींची थकबाकी, कंत्राटदार अडचणीत. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी गावातील रहिवासी आणि कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्येची धक्कादायक घटना समोर आली आहे. हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन अंतर्गत गावांमध्ये पाणीपुरवठ्याचं काम पूर्ण केलं होतं. मात्र शासनाकडून कामाचे पैसे न मिळाल्यामुळे त्यासाठी घेतलेल्या कर्जाच्या मानसिक त्रासामुळे त्यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणानंतर सरकारवर जोरदार टीका होते आहे. सरकारकडून वेळेत बिलं मिळत नसल्याने आत्महत्या केल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने केला आहे. तर सरकारने वेळेत पैसे न दिलेले आरोप महायुतीच्या मंत्र्यांनी फेटाळले आहेत. मात्र आता जलजीवन मिशनच्या कामाची तब्बल पस्तीस हजार सहाशे बावीस कोटी रुपयांची थकबाकी असल्याची धक्कादायक माहिती समोर येते आणि यामुळे राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभागातील कंत्राटदारानंतर जलजीवन मिशनची काम करणाऱ्या कंत्राटदारांपुढे मोठं संकट असल्याचं दिसून येत आहे. जलजीवन मिशनच्या कामाची तब्बल पस्तीस हजार सहाशे बावीस कोटी रुपयांची थकबाकी समोर असल्याचं समोर आलंय. केंद्राकडून तब्बल एकोणीस हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपये येणे बाकी आहे, तर राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून सोळा हजार तीनशे त्रेसष्ट कोटी रुपयांची थकबाकी असल्याचं समोर आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.